ग्रामीण भागातील महिला शेतात कष्टाचे कामं करत असतात. ही कामे करताना त्यांच्या हातावरील रेषा ज्या आहे त्या धूसर होत असतात किंवा नाहीशा होत असतात. अशावेळी राशन दुकानामध्ये स्वस्त धान्य आणण्यासाठी गेले की मग बोट किंवा अंगठा स्कॅन होत नाही. त्यामुळे अशा गरीब महिलांना धान्य मिळत नाही. ग्रामीण भागामध्ये राशन दुकानामध्ये बोट स्कॅन न होणे ही खूप मोठी डोकेदुखी झालेली आहे. शेतीमध्ये काम करत असताना विशेषतः काम जर सोंगणीचं असेल तर अशा वेळी तो सोंगणीचा जो परिणाम आहे तो थेट हातावर होत असल्याने हाताच्या बोटावरील ठसे स्कॅनर मशीनवर उमटत नसल्याने अनेकांना धान्य मिळत नव्हते. शिवाय रेशन दुकानामध्ये बोटांचे ठसे स्कॅन करण्यासाठी 2G e POS machine असल्याने इंटरनेट कनेक्टिव्हिटी जी आहे ती कमी असल्याने दुकानासमोर रांगाच्या रांगा लागलेल्या असतात. आता मात्र या डोकेदुखीपासून नागरिकांची सुटका होणार आहे. रेशन दुकानामध्ये आता 4G e POS machine व सोबत इरिस स्कॅन मशीन लवकरच उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तुमच्या घरातील महिलांचे बोट स्कॅन होत नसेल तर आता धान्य मिळणार नाही याची चिंता करण्याचं अजिबात कारण उरलं नाही, कारण 2G internet सेवेमुळे जुने जे ई पॉस मशीन होते ते अगदी हळू चालायचे. त्यामुळे नागरिकांना धान्य मिळवण्यासाठी खूप मोठी प्रतीक्षा करावी लागत होती. आता शासनाने राशन दुकानदारांना नवीन 4G e POS machine व इरिस मशीन उपलब्ध करून दिल्याने राशन दुकानदारासोबत नागरिकांना देखील या नवीन टेक्नॉलॉजीची सोय होणार आहे. जुन्या ई पॉस मशीन ह्या 2G व 3G internet सेवेवर चालणार होत्या. ज्या संस्था या मशीन पुरवठा करत होत्या त्यांचा कालावधी संपला असून आता यासाठी नवीन निविदा प्रक्रिया शासनाच्या वतीने राबविण्यात आली आहे. नवीन राबविण्यात आलेल्या निविदा प्रक्रियेनुसार OS30, व्हिजनटेक आणि एअँग्रॉ या तीन सिस्टीम इंटरग्रेट संस्थांची निवड करण्यात आली असून या संस्था हे नवीन 4G e POS machine व सोबत इरिस स्कॅन मशीन पुरवठा करणार आहे. राशन दुकानामध्ये एखाद्या महिलेचा किंवा पुरुषाच्या हाताच्या बोटाचे ठसे स्कॅनर मशीनवर उमटत नसेल तर इरिस मशीनच्या साहाय्याने त्यांच्या डोळ्याला हे मशीन लावून स्कॅन करून त्यांना धान्य पुरवठा केला जाणार आहे. त्यामुळे आता राशन दुकानामध्ये तुमचे बोट येत नसेल तर चिंता करण्याचं काही कारण राहिलेलं नाही.